माझ्या घरामध्ये मुळ्याची भाजी माझ्या मुलींना आवडत नाही, पण मला त्यांना मुळा खायला घालायचा होता, म्हणून मी काय केलं, एक मुळा घेतला, त्याचे साल काढलं आणि अशा पद्धतीने किसणीने याला किसून घेतलं. किसलेला मुळा एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतला. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. आलं, लसूण आणि हिरवी मिरची याचं वाटण आवडीनुसार घालून घेतलं. काही सुके मसाले घातले. जे काही मी मसाले घातले की नाही ते कॅप्शनमध्ये मी दिले आहेत. नंतर चवीपुरतं मीठ आणि ओवा घालून घेतला. यानंतर यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धा वाटी तांदळाचं आणि अर्धा वाटी डाळीचं पीठ घालून पाणी घालून याचा छान असा गोळा तयार करून घेतला. पोलपाटावर ओला केलेला रुमाल ठेवून यातलं पीठ घेऊन छान असं थालीपीठ थापून घेतलं. मधोमध असं होल केलं, तवा ठेवला, तव्यावरती तेल किंवा तूप आवडीनुसार घालून घ्यायचं आणि रुमालावरचं थालीपीठ अलगद यावरती घालून मस्तपैकी दोन्ही बाजूनी हे थालीपीठ आपण छान असं खरपूस भाजून घ्यायचं. तयार झालेलं असं खमंग गरमागरम थालीपीठ मुळा न खाणारे सुद्धा अगदी आवडीने खातील. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि कमेंट जरूर.